बीड जिल्ह्याच्या आष्टी येथे नगर बीड रस्त्यालगत आनंदनगरी सजली. दरवर्षीप्रमाणे पंचमी निमित्त ही आनंदनगरी नेमकी कशा पद्धतीने असते, चला तर मग पाहूया. आनंदनगरीमध्ये नेमकं काय काय आहे? आपण बघू शकतो की आनंदनगरी अशा पद्धतीने सजली आहे. विविध खेळण्या विक्रीसाठी आलेलं साहित्य आपण बघू शकतो की वीस रुपयामध्ये काही पण इथं मिळत आहे. वीस रुपयाला काही पण घेऊ शकता, दहा रुपयाला असा सेल लागल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. आनंदनगरी अशा पद्धतीने सजली. दरवर्षीप्रमाणे यंदा हे अशा पद्धतीने आकर्षक अ, वस्तू इथं विक्रीसाठी आले आहेत. आपण बघू शकता की आकर्षक पद्धतीच्या दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकता की वेगवेगळे खेळणीचे साहित्य आणि मोठे हे अ, जे बघू शकता खेळणी, त्याच्यामध्ये मोठं हे राडगाड जो अ, आहे आणि परिसरातली खेळणीसाठी पाहण्यासाठी आलेले तालुक्यातील हे नागरिक कशा पद्धतीने या आनंदनगरीचा आनंद लुटत आहे, चला तर मग पाहूया. दरवर्षीप्रमाणे. नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात आज मराठी. आष्टी आणि परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही आष्टी शहरातल्या जिल्हा परिषद शाळा आणि ईदगाह मस्जिद परिसरातल्या मैदानावर, तर याच परिसरामध्ये आपण बघू शकता की आनंद नज नगरी सजली असून या ठिकाणी आष्टी तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने पंचमीनिमित्त या आनंदनगरीचा आनंद लुटण्यासाठी आले आहेत. औरंगाबाद येथील ही संपूर्ण आनंदनगरी या ठिकाणी सजली असून विविध साहित्य खेळणी या ठिकाणी लावण्यात आली असून हे आनंदनगरीमध्ये सहभागी होण्यासाठी तालुक्यातील नागरिक, महिला, पुरुष, लहान मुलं यामध्ये सहभागी झालेत. प्रत्येक फॅमिली या आनंदनगरीमध्ये येत असताना दिसून येत आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण आनंदनगरीचं हे दृश्य आज मराठीच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपलं आहे आणि संपूर्ण शहरातील नागरिक या आनंदनगरीमध्ये येत आहेत. आष्टी शहरासह आष्टी, कडा, धानोरा, धामणगाव, पांढरी, टाकळसिंग, वाळुंज, पारगाव या परिसरातील नागरिक आवर्जून आनंदनगरीमध्ये येत आहेत. यापूर्वी गेल्या चार पाच वर्षापूर्वी आनंदनगरी जर पाहायची म्हटलं तर जामखेडच्या मेल्यामध्ये जाऊन हा संपूर्ण आनंद लुटावा लागत होता, परंतु पंधरा ते सोळा किलोमीटरचं अंतर कापून ही सर्व आनंदनगरीचा आनंद घेण्यासाठी जावं लागत होतं. परंतु चार वर्षापूर्वी आष्टी शहरातील बब्बरभाई यांनी आष्टी शहरातल्या नागरिकांसाठी खास आनंदनगरीचं आयोजन करण्याचं ठरवलं.
आनंदनगरीमध्ये काय काय सांगा?
आनंद वाटतोय.
एक लहानपणीचा जो आनंद असायचा ते परत फिलिंग येत आहे का?
फिलिंग येते ना.
काय मुलांना वगैरे कोणाला घेऊन आले?
मुलांना घेऊन नाही आलो मी, आमच्या डॉक्टरच्या मुलांना घेऊन आलो.
काय वाटलं बुवा बघून?
चांगलं वाटतं. दरवर्षी इथं असे वेगवेगळे पाळणे वगैरे जत्रा असल्यामुळे चांगलं.
पूर्वी आष्टीमध्ये असं काही येत नव्हतं, परंतु गेल्या चार पाच वर्षापासून यायला लागल्यानंतर एक वेगळाच जल्लोष पाहायला मिळतो.
हा आनंद वाटतोय. लहान मुलांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून चांगलं वाटतंय.
या आनंदनगरीच्या कोणत्याही बाजूला जर पाहिलं तर सगळेच क्षेत्रातले नागरिक या ठिकाणी आनंदनगरी पाहण्यासाठी आलेले आहेत. लहान मुलं देखील वेगवेगळ्या खेळणीचा आनंद लुटत आहेत. हे बघू शकता आपण की सर्वात मोठं वेगळं राडगाडगे हे यावर्षी या आनंदनगरीमध्ये दाखल झाले आणि अतिशय जोराने फिरते. आणि यामध्ये बघू शकता आपण की सर्व बाजूने बसण्यासाठी खास सोय आहे आणि यातून जो फिरण्याचा वेग आहे तो जोराचा आहे. त्यामुळे या मोठ्या ह्याच्यामध्ये राडगाडग्यात बसण्यासाठी लहान मुलं, मोठे व्यक्ती सहभागी होत आहेत. ही लहान रेल्वे आपण बघू शकतो की जुगजुग आगनगाडी लहान मुलं अशा पद्धतीने खेळत आहेत. आष्टी शहर आणि परिसरातल्या नागरिकांना पंचमी पंचमीनिमित्तचा हा एक विरंगुळा फॅमिलीसोबतचा आनंद साजरा करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून येत असतात. तब्बल सात ते आठ दिवस ही आनंदनगरी या ठिकाणी दरवर्षी आवर्जून थाटली जाते आणि त्यामध्ये सर्व नागरिक दिवसभर आपल्या कामं आवरून सायंकाळच्या सुमारास सात वाजण्याच्या सुमारास सात ते दहा या वेळेमध्ये ही सर्व आनंदनगरीत आनंद लुटण्याचा नागरिक अशा पद्धतीने जल्लोष करत आहेत. बघू शकता आपण की या राडगाडग्याच्या माध्यमातून संपूर्ण लहान मुलं अशा पद्धतीने या आनंदनगरीमध्ये आनंद घेत असताना दिसून येत आहे. आष्टी आणि परिसरातला सर्वात मोठा सण म्हटलं की जामखेड या ठिकाणी नागेश्वराची यात्रा असते आणि या यात्रेमध्ये पूर्वी मोठ्या प्रमाणात आष्टी तालुक्यातले नागरिक तिथे जाऊन आनंद लुटत होते. परंतु अंतर लांब असल्यामुळे आष्टी शहराच्या परिसरात ही आनंदनगरी सजली आहे आणि चार पाच वर्षापासून या ठिकाणीच पंचमीचा विरंगुळा साजरा करण्यासाठी आष्टी आणि परिसरातले नागरिक या ठिकाणी येत असल्याचं दिसून येत आहे. बघू शकता आपण आष्टी शहरात अशा आनंदनगरीमध्ये नागरिक चांगलेच आनंद लुटत आहेत.
ही आनंदनगरी सजली असून आष्टी आणि परिसरातील नागरिक या आनंदनगरीमध्ये आनंद घेत असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टीमध्ये असे गेल्या अनेक दिवसापासून ही आनंदनगरी सजली असून या ठिकाणी प्रत्येकाने आनंदनगरीत येऊन आनंद घ्यावा असं आनंदनगरी चालकांनी सांगितले. आयुष्यान तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.